राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्यामार्फत 4 ऑगस्टला भव्य rojgar_melava. पापा युसुफ सर यांच्या घरापासून ते सागर हॉटेलपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं आमदार फारुख शाह यांच्या हस्ते लोकार्पण. जिल्हा रुग्णालयात उपलब्ध जागेतच मल्टी स्टोरेज रुग्णालय उभारा, शिवसेना उबाठाची जिल्हाधिकारींकडे मागणी. भीमस्मृती यात्रेत दक्ष पत्रकार संघातर्फे अन्नदानातून झिंग्याची चटणी आणि बाजरीची भाकरींचं वाटप. भीमस्मृती यात्रेत युवा दक्ष पत्रकार संघातर्फे मसाले भात व इतर अन्नपदार्थ वाटपासह खीरदान. आणि श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामार्फत dhule शहरातून काढण्यात आली अवयवदान जनजागृती रॅली. dhule शहरामध्ये दिनांक 4 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्यामार्फत भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. संपूर्ण देशासह महाराष्ट्रातील तरुण पिढी बेरोजगारीच्या आगीत होरपळली जात असताना चांगलं शिक्षण असूनही नोकरी उपलब्ध होत नाही, अशी परिस्थिती युवकांसमोर आहे. रोजगार व युवा विकास हेच शरदचंद्र पवार यांचं धोरण राहिलं असून त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मेळाव्यामध्ये manufacturing, production, finance, pharma, IT, retail, sales, marketing, banking, insurance, hospitals, facility, telecom, security, agri, manpower supply इत्यादी क्षेत्रातील कंपन्या सहभागी होणार आहेत. 10वी, 12वी, पदविका, पदवीपर्यंतच्या तरुणांनी सोबत आपला बायोडेटा व आवश्यक ती कागदपत्रे आणावी. रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत राष्ट्रवादी भवन, स्टेशन रोड, dhule येथे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मेळाव्याचं उद्घाटन dhule loksabha मतदारसंघाच्या खासदार do.shobha_bachhav यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जळगाव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सतीश पाटील हे असतील, तर dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होणार आहे. कार्यक्रमाला जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे जिल्हाप्रमुख नेते तसेच राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अन्य मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून dhule शहर व जिल्ह्यातील युवकांना पुणे, mumbai, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बेंगलोर या शहरांमधील 50 नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची संधी उपलब्ध होणार आहे.
तब्बल 3000 तरुणांना नोकरी देण्याचं उद्दिष्ट असून जास्तीत जास्त तरुणांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन रणजित राजे भोसले, सर्व सेल प्रमुख, आघाडी प्रमुख, ज्येष्ठ कार्यकारिणी सदस्य, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केलं आहे.
दिनांक 4 ऑगस्ट 2024 रविवार रोजी dhule शहरामध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये पुणे, नाशिक, mumbai, बँगलोर, औरंगाबाद, संभाजीनगर इथून जवळपास 50 वीज क्षेत्रातल्या कंपन्या या ठिकाणी येणार आहे. माझी जिल्ह्यातील सर्व बेरोजगार तरुण असेल, शिक्षित तरुण असतील, ज्यांचं 10वीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत पदविका, इंजिनिअरिंग, MBA असे ज्यांचं शिक्षण झालंय ते सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो की आपण या मेळाव्यामध्ये हजेरी लावावी, या ठिकाणी मुलाखती द्याव्या. ज्याही मुलांचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे त्यांना त्याच दिवशी त्याच ठिकाणी त्या कंपनीमार्फत ऑर्डर दिली जाणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगर उत्थान अभियानाअंतर्गत dhule शहरातील प्रभाग क्रमांक 12मध्ये पापा युसुफ सर यांच्या घरापासून ते सागर हॉटेलपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरणाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं की आमदार फारुख शाह यांनी अल्पसंख्याकांच्या विकासासाठी dhule शहरातील अल्पसंख्याक भागात लहान मुलांना व स्त्रियांना विरंगुळ्यासाठी गार्डन बनवून दिलं, मुलांच्या शिक्षणासाठी अभ्यासिका तयार करून दिल्या, डिजिटल क्लासरूमसाठी निधी आणून दिला, मासे विक्रेत्यांसाठी मच्छी मार्केट उभारण्याचं काम सुरू आहे. अल्पसंख्याक भागातील पाणी पुरवठ्याच्या समस्येसाठी दिलदारनगर, नजामनगर, अल्पसंख्याक भागातील संपूर्ण वसाहतींसाठी अन्सारनगर येथे सुमारे 2 करोड रुपयांच्या पाणीचं टाकीचं काम सुरू आहे. तसेच जामचा मळा येथे पाण्याची टाकी बांधण्यात आली आहे. अल्पसंख्याक भागातील शाळांना वॉल कंपाऊंड तसेच मुस्लिम भागातील कब्रस्तानसाठी वॉल कंपाऊंडसाठी शेकडो रुपयांचा निधी आमदार फारुख शाह यांनी उपलब्ध करून दिला आहे. तसेच अल्पसंख्याक भागातील मूलभूत सुविधांसाठी रस्ते, गटारी व पाण्याच्या पाईपलाईनसाठी करोडो रुपयांचा निधी शासनाकडून उपलब्ध करून या भागांचा आमदार फारुख शाह यांनी कायापालट केला आहे. आमदारांच्या प्रयत्नांमुळे पापा सर यांच्या घरापासून ते सागर हॉटेलपर्यंतच्या रस्त्याचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार फारुख शाह यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं की शहराचा संपूर्ण विकास कसा होईल यासाठी मी अहोरात्र मेहनत घेतली आहे. लोकांनी मला निवडून दिलं, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी 3 दिवस मुंबईत थांबून शेकडो करोडो रुपयांचा निधी आजपर्यंत उपलब्ध करून दिला. मी कधीच खोटं आश्वासन देत नाही. संपूर्ण शहराचा दौरा करून व आमच्या कार्यालयात येणारे निवेदने आणि लोकांच्या समस्या बघून तात्काळ त्यांची दखल घेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केला आहे. पुढे येणाऱ्या निवडणुकीतसुद्धा लोकांनी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना निवडून द्यावं. मी आपल्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध आहे. संपूर्ण शहराचा विकास कसा होईल यासाठी मी आजपर्यंत झटलो आहे.
मी शहराच्या विकासासाठी, सेवेसाठी तत्पर असून मला आपल्या सेवेची परत संधी देण्यात यावी. काही कामे बाकी असून ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेल. यावेळी या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्या केलेल्या कामाबद्दल आनंद व्यक्त करून त्यांचा सत्कार करत धन्यवाद दिले. यावेळी आमदार फारुख शाह यांच्या समवेत डॉक्टर दीपश्री नाईक, साजिद साई, पापासर, शोएब मुल्ला, हलीम शमशुद्दीन, प्यारेलाल पिंजारी, सलीम शाह, डॉक्टर शराफत अली, बिलाल अन्सारी, माजिद शेख, रियाज गांधी, फुजेल आझमी, अबू शामा, मोहम्मद इस्माईल, रईस अहमद, शाहिद अन्सारी, सलीम अन्सारी, माजिद पठाण, इक्बाल शाह, सऊद सरदार, इद्रिस शेख, सऊद आलम, समीर मिर्झा, हाशिम अन्सारी, सलमान खान, वसीम पिंजारी, फातेमा अन्सारी, अकिला सय्यद, परवीन शेख, रिजवाना शेख, शाहिदा अन्सारी, आसिफा सय्यद, अजराबी, जुबेदा शाह, समीर शाह, सलमान अन्सारी, फिरोज खाटीक, आफताब शाह व या भागातील शेकडो नागरिक, पक्षातील कार्यकर्ते, नगरसेवक सुद्धा उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 12 येथे सागर हॉटेल चौकमध्ये पापा सर यांच्या घरापासून सागर हॉटेलपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पापा सर तसेच या परिसरातील माजी नगरसेवक साजिद साई, सलीमभाई शाह आणि अनेक लोकांनी माझ्याकडे या कामासाठी मागणी केलेली होती. त्यासाठी मी नगर उत्थान या योजनेतून 50 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते. आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, तसेच शहर अध्यक्षा फातमा मॅडम, कायदा मॅडम, फुजायला आजमी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
आमदार म्हणतात की बुवा डॉक्टर फारुख शाह पुढच्या वेळेस आमदार मंत्री बनले पाहिजे. तुमचा त्या दृष्टीने काही नियोजन झालेलं आहे का?
तसं काही नाही, माझ्या फक्त मला जनतेच्या आणि माझ्या मायमाऊलींच्या आशीर्वाद पाहिजे. मी फक्त विकासावर भर देतो आहे आणि जे नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा आहे त्या पुरवण्यात मी माझा वेळ घालवतो आहे आणि मला खात्री आहे की मी मंत्री नाही तर किमान आमदार तर नक्कीच बनेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. ब्रिटिश काळापासून dhule जिल्ह्यातील नागरिकांसाठी जुने जिल्हा रुग्णालय हे कार्यरत आहे. या रुग्णालयात मध्यंतरीच्या काळात हिरे वैद्यकीय महाविद्यालय व तसेच संलग्नित रुग्णालयाचा कारभार देखील अनेक वर्षे पाहिला गेला. मध्यंतरीच्या काळात या जिल्हा रुग्णालयात हिरे वैद्यकीय महाविद्यालय स्थलांतरित झाल्यानंतर 100 खाटांच्या नवीन जिल्हा रुग्णालयाला महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाकडून मंजुरी देण्यात आली. आज या ठिकाणी अनेक विभागांचं बांधकाम सुरू असून सद्यस्थितीत रुग्ण तपासणीसह स्त्रीरोग, जनरल सर्जरी व इतर विभाग ICUसह कार्यरत झाले आहेत.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शासनाने नवीन 200 खाटांच्या रुग्णालयासाठी मान्यता दिली आहे. त्यासाठी जागा उपलब्ध करून देण्याचा अभिप्राय सार्वजनिक बांधकाम विभागास शासनाकडे सादर करण्यास सांगितला आहे. पण dhule जिल्हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं या रुग्णालयासाठी शासनाच्या IPHS मानांकनाप्रमाणे 15,400 चौरस मीटर एवढी जागा म्हणजेच 200 खाटांसाठी सुमारे 30,000 चौरस मीटर क्षेत्रफळाची आवश्यकता असल्यानं ही जागा सध्या जिल्हा रुग्णालयात उपलब्ध नाही असा अभिप्राय जिल्हाधिकारी आणि शासनाकडे दिला आहे. या रुग्णालयासाठी नव्यानं जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेली ही मागणी अनाकलनीय असून dhule शहरात सध्या मध्यवर्ती भागात 30,000 चौरस मीटर म्हणजेच साधारणतः 3.5 एकर जागा उपलब्ध नाही. परत ही जागा उपलब्ध करून द्यायची म्हटल्यास शहराबाहेरच ही जागा उपलब्ध होईल. त्यामुळे पुन्हा एकदा 200 खाटांचं रुग्णालय हे शहराबाहेर उभारावं लागेल. ही गोष्ट सर्वसामान्य रुग्णांच्या दृष्टिकोनातून अजिबात परवडणारी नाही. वास्तविक पाहता जिल्हा रुग्णालयात सर्जरी विभागाच्या मागील जागा तसेच सर्जरी विभागासमोरील उद्यानाला लागून असलेलं मोडकळीस आलेली ब्रिटिशकालीन निवासस्थाने, त्यालाच लागून असलेली वसतिगृहाची जागा या ठिकाणी बहुमजली मल्टी स्टोरेज रुग्णालय सहज उभारता येणे शक्य आहे. अनेक शहरांमध्ये बहुमजली मल्टी स्टोरेज रुग्णालय आज उभे आहेत. त्यामुळे त्याच धर्तीवर जिल्हा रुग्णालयात उपलब्ध असलेल्या जागेवरच हे नवीन 200 खाटांचं प्रस्तावित जिल्हा रुग्णालय उभारण्यात यावं व त्यासंबंधीचा अहवाल तातडीने शासनाकडे परत एकदा नव्याने आहे त्या जागेचा सर्वेक्षण करून पाठविण्यात यावा. याच ठिकाणी हे नवीन 200 खाटांचं प्रस्तावित जिल्हा रुग्णालय उभारण्यात यावं अशी मागणी शिवसेना उबाठानं जिल्हाधिकारी dhule यांना निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात मांडलेल्या मुद्द्यांचा गांभीर्याने विचार करून शासनाने लवकरच फेर अहवाल सादर करण्यात यावा. सदर 200 खाटांचं रुग्णालय हे शिवसेना कदापिही शहराबाहेर होऊ देणार नाही. यासाठी शिवसेना रस्त्यावर उतरून सार्वजनिक बांधकाम विभागाविरोधात आंदोलन छेडेल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदन देताना shivsena_ubatha जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण जोंधळे, धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, देवा लोणारी, भरत मोरे, ललित माळी, गुलाब माळी, अण्णा फुलपगारे, कैलास मराठे, कपिल लिंगायत, प्रवीण साळवे, भटू गवळी, सुनील चौधरी, मनोज शिंदे, विष्णू जावडेकर, माधव गवळी, विकास शिंगाडे, शत्रुघ्न तावडे, इश्तियाक अन्सारी, वैभव पाटील, अनिल शिरसाट, अमोल ठाकूर, रोहित धाकड, यशवंत अमृतकर, अरुण पाटील, नितीन जडे, सोनार, अक्षय पाटील, शुभम रणधीर, राहुल कोरके, पवन कुलकर्णी, लक्ष्मण बोरसे आदी उपस्थित होते.
त्या ब्रिटिश कालापासून गेल्या अनेक वर्षापासून dhule जिल्ह्यातल्या रुग्णांना सेवा त्या ठिकाणी देते. गेल्या 10 वर्षापूर्वी 100 खाटांचं रुग्णालय महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी मंजूर केलं. त्याच्या बऱ्याचशा इमारतींचं बांधकाम त्या ठिकाणी सुरू आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वेळोवेळी मागणी केल्याने 200 खाटांचं रुग्णालय देखील शासनाने त्या ठिकाणी मान्यता दिली आणि त्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने इथल्या अधिकाऱ्यांना जागा उपलब्धतेच्या बाबतीमध्ये अभिप्राय देण्यास त्या ठिकाणी सांगितलं. या संदर्भामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे शासनाकडून एक प्रस्ताव आला.
की या रुग्णालयासाठी 15,400 चौरस मीटर जागा या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. पण इथल्या अधीक्षक अभियंत्यांनी कुठल्याही प्रकारचा सर्वेक्षण न करता, त्या ठिकाणी सर्वे न करता महाराष्ट्र शासनाला जुन्या जिल्हा रुग्णालयामध्ये या ठिकाणी जागा उपलब्ध नसल्याचा अहवाल सादर केला. तो अत्यंत खोटा आहे, कारण की जुन्या जिल्हा रुग्णालय आज 4 ते 5 एकरमध्ये त्या ठिकाणी अस्तित्वात आहे. काही ब्रिटिशकालीन इमारती आज मोडकळीला आलेल्या आहे. TBचा वार्ड असेल, त्याला लागून असलेला शवविच्छेदन गृह असेल, त्यानंतर त्या ठिकाणी असलेले जुने त्या ठिकाणी एक गार्डन आहे, त्या गार्डनची जागा त्या ठिकाणी आहे, जुनं वसतिगृह त्या ठिकाणी आहे, तसेच काही निवासस्थानं आहे. हे निवासस्थानं पाडल्यानंतर त्या ठिकाणी सुमारे 30 ते 35 हजार चौरस मीटर जागा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि त्या ठिकाणी नव्याने इतर मोठ्या सिटींमध्ये ज्या पद्धतीने मल्टी स्टोरेज हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधले गेले आहेत, त्याच धर्तीवरती हॉस्पिटल नव्याने 200 खाटांचं त्या ठिकाणी बांधण्यात यावं असं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी द्यायला आलेलो आहोत. आणि या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांचा या ठिकाणी आम्ही धिक्कार करतोय की त्यांनी असा खोटा अहवाल शासनाला सादर केलेला आहे. त्या अहवालाची देखील चौकशी करण्याची मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे करतोय. येणाऱ्या काळामध्ये जुन्या सिव्हिल हॉस्पिटलमध्येच हे 200 खाटांचं रुग्णालय व्हावं अशी शिवसेनेकडनं मागणी आहे. आणि जर त्याला जर कोणी जर खोडा घालत असेल तर त्यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष या ठिकाणी आंदोलन करेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे dhule जिल्ह्यात आले असता शहराजवळील लळिंग किल्ला परिसरात असलेल्या लांडोर बंगला येथे मुक्कामी थांबले होते. त्या स्मृती जपून 31 जुलै 1992 पासून बौद्धवासी प्राचार्य जे. जी. खैरनार यांच्या पुढाकारातून लांडोर बंगला येथे भीमस्मृती यात्रा सुरू झाली. तेव्हापासून दरवर्षी 31 जुलै रोजी भीमस्मृती यात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. यंदाही भीमस्मृती यात्रेचं आयोजन उत्साहात करण्यात आलं होतं. या यात्रेला हजारोच्या संख्येनं बाबासाहेबांच्या अनुयायांनी हजेरी लावत महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन केलं. या भीमस्मृती यात्रेला येणाऱ्या बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी दक्ष पत्रकार संघातर्फे झिंग्याची चटणी आणि बाजरीची भाकर असा झणझणीत भोजनाचं वाटप करण्यात आलं. निसर्गाच्या सान्निध्यात हिरव्यागार नयनरम्य वातावरणात हा खमंग भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी भीमसैनिकांनी रांगा लावून मोठी गर्दी केली होती. दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नागसेन उर्फ बापू बागुल यांच्या नेतृत्वाखाली दक्ष पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या शिस्तपूर्ण नियोजनात हा अन्नदानाचा कार्यक्रम पार पडला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली लांडोर बंगल्याची ही भूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1937 रोजी एका केसच्या संदर्भामध्ये धुळ्या येथे त्यांचं आगमन झालेलं होतं आणि आगमन झाल्यानंतर एका केसच्या संदर्भामध्ये लांडोर बंगला या ठिकाणी त्यांचं निवासस्थान लळिंगकर अण्णा यांनी या ठिकाणी केलेलं होतं. ही पावन झालेली जी काही स्मृती आहे, या स्मृतीच्या वेळेस ज्यावेळेस बाबासाहेब यावेळेस थांबले आणि त्यांना भोजनाची जी काही व्यवस्था केली गेलेली होती ती व्यवस्था होती बाजरीची भाकर आणि झिंग्याची चटणी. 1937 मध्ये लळिंगकर अण्णा यांनी त्या ठिकाणी त्यांना भोजनाचा हा आस्वाद दिलेला होता. दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून dhule जिल्हा नाही तर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. संपूर्ण दक्ष पत्रकार संघाची जी काही टीम आहे ती टीम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्या ज्या लोकांनी समाजासाठी आपली आहुती दिलेली आहे, समाज उद्धार करण्यासाठी संपूर्ण जे काही लोकनेते होऊन गेलेले आहेत, विश्वरत्न होऊन गेलेले आहेत, त्यांची जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरी होत असते. त्याच माध्यमातून 31 जुलै हा जो काही दिवस आहे हा लांडोर बंगला या ठिकाणी पदस्पर्शाने पावन झालेली ही जी काही भूमी आहे या ठिकाणी दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून बापू बागुल संस्थापक अध्यक्ष, दीप बागुल, संदीप फुलपगारे, दीपक पाटोळे, त्याच पद्धतीने आकाश येलेकर प्रदेशाध्यक्ष, दीपक परदेशी, भगवान बाविस्कर या संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी आमच्या जे काही ह्या लांडोर बंगल्याला येणारे जे काही भीम सैनिक असतात, त्याच पद्धतीने माझ्या आया बहिणी असतात, त्यांच्यासाठी या ठिकाणी झिंग्याची चटणी आणि बाजरीचा भाकर हा आस्वाद आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांनी या आस्वादाचा नियम घ्यावं आम्हाला असं वाटतं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे dhule जिल्ह्यात आले असता शहराजवळील लळिंग किल्ला परिसरात असलेल्या लांडोर बंगला येथे मुक्कामी थांबले होते. त्या स्मृती जपून 31 जुलै 1992 पासून बौद्धवासी प्राचार्य जे. जी. खैरनार यांच्या पुढाकारातून लांडोर बंगला येथे भीमस्मृती यात्रा सुरू झाली. तेव्हापासून दरवर्षी 31 जुलै रोजी भीमस्मृती यात्रेचं आयोजन करण्यात येत असतं. यंदाही भीमस्मृती यात्रेचं आयोजन उत्साहात करण्यात आलं होतं. या यात्रेला हजारोंच्या संख्येनं बाबासाहेबांच्या अनुयायांनी हजेरी लावत महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन केलं. या भीमस्मृती यात्रेला येणाऱ्या बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी युवा दक्ष पत्रकार संघातर्फे खीरदान आणि मसालेभात तसेच इतर अन्नपदार्थांचं वाटप करण्यात आलं. रिमझिम पावसाच्या सरी अंगावर झेलत आल्हाददायक वातावरणात बाबासाहेबांच्या अनुयायांनी या भोजनाचा मनमुराद आस्वाद घेतला. युवा दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष गौतम पगारे यांच्या नेतृत्वाखाली हा अन्नदानाचा कार्यक्रम पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पार पडला.
जय भीम. लांडोर बंगला इथे 1937 या टायमाला बाबासाहेब यांनी लळिंग लांडोर बंगला इथे भेट दिली होती. त्याचं औचित्य साधून दरवर्षाप्रमाणे इथं भीम अनुयायी, भीम सैनिक लाखोच्या संख्येने उपस्थित असतात. त्यांच्या या येण्याने आम्ही त्यांना अन्नदानाचा एक कार्यक्रम आयोजित करीत असतो. माझे आजोबा आधार विठ्ठल गायकवाड यांच्या बहिणीच्या हातांनी बाबासाहेबांनी याच ठिकाणी 1937ला बाजरीची भाकर आणि झिंग्याचा ठेचा असा खाल्लेला होता. आम्ही अनेक वर्षापासून बाजरीचा ठेचा आणि बोंबील नाही, बाजरीची भाकर आणि बोंबीलचा ठेचा असा आम्ही आयोजित करत असतो. यंदा या वर्षी आम्ही खीरदानाचा प्रोग्राम आयोजित केला होता आणि सगळ्या भीमप्रेमींनी आनंदाने त्याचा स्वाद घेतलेला आहे. सर्वांना प्रेमाचा जय भीम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामार्फत dhule शहरातून अवयवदान जनजागृती रॅली काढण्यात आली. नेहरू युवा केंद्र, मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्था dhule, Gindodia high school, Parola road dhule येथील 100 मुलामुलींसह शाळेतील शिक्षकवृंद, महिला शिक्षिका यांनी या रॅलीत सहभाग नोंदविला. रॅलीमधून मातोश्री गुंताबाई आखाडे बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर DM आखाडे यांनी अवयवदानाविषयी जनजागृती केली. त्यात डॉक्टर आखाडे म्हणाले की एक अवयवदात्यांमुळे 8 लोकांचं जीवन वाचू शकतं. अवयवदान हे आशेचा किरण आहे, म्हणून जास्तीत जास्त लोकांनी अवयवदान केलं पाहिजे. तशी प्रतिज्ञा संस्था कर्मचाऱ्यांनी आणि रॅलीत सहभागी मेडिकल कॉलेज आणि नर्सिंग कॉलेज विद्यार्थी, मेडिकल कॉलेज स्टाफ यांनी घेतली. मेडिकल कॉलेज डीन यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखविला. ठरवून दिलेल्या मार्गाने रॅली जाऊन संतोषी माता चौक येथे समारोप करण्यात आला. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.